काँग्रेसची साथ सोडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाणांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. गेल्या महिनाभरातच काँग्रेसला एकामागून एक असे तीन धक्के बसले आहेत. सुरुवातीला मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि यानंतर आता अशोक चव्हाणांसारखा राज्यव्यापी नेतृत्वाने काँग्रेसची साथ सोडली आहे. मात्र अशोक चव्हाणांअगोदर, बाबा सिद्दीकी अगोदर आणि मिलिंद देवरा यांच्या अगोदर मागच्या सहा ते पाच ते सहा वर्षात महाराष्ट्रातील तब्बल बारा नेत्यांनी काँग्रेसची साथ सोडलेली पाहायला मिळते. मग ते नेमके बारा नेते कोण आहेत? दोन हजार चोवीसची निवडणूक ते दोन हजार एकोणवीसची निवडणूक या मागच्या पाच वर्षात, सहा वर्षात नेमक्या कोणत्या नेत्यांनी महाराष्ट्र काँग्रेसची साथ सोडली, काँग्रेसचे ते दिग्-, दिग्गज नेते कोण आहेत जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मंडळी, या यादीतील पहिलं नाव आहे ते म्हणजे विखे पितापुत्रांचं. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी विधानसभा मतदारसंघातून सलग सात वेळा राधाकृष्ण विखे पाटील यांना आमदारकी भूषवली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सहा विविध मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी बारा विविध मंत्रालयं सांभाळली आहेत. फडणवीस सरकारच्या काळात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या काळात ते विधानसभेचे विरोधी पक्षनेते देखील होते. परंतु दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या आधी त्यांचे सुपुत्र सुजय विखे यांनी लोकसभेपूर्वी भाजपात प्रवेश करून अहमदनगरची खासदारकी जिंकली. यानंतर या यादीतलं दुसरं नाव आहे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार असलेले रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला रामराम ठोकून भाजपमध्ये प्रवेश केला. शरद पवार यांनी राखलेल्या राष्ट्रवादीच्या अभेद्य किल्ला समजल्या जाणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघावर निंबाळकरांनी भाजपचा झेंडा तेव्हा फडकवला. यानंतर येतं नाव राणे पितापुत्रांचं. दोन हजार पाच मध्ये राणेंची शिवसेनेतून हकालपट्टी झाली. त्यानंतर त्यांनी काँग्रेसचा हात हाती घेतला. तिथे एक तप पूर्ण केल्यानंतर दोन हजार सतरामध्ये नारायण राणे यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि स्वतःचा स्वाभिमानी नावाचा पक्ष स्थापन केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भाजपमध्ये त्यांचा पक्ष विलीन केला आणि सुपुत्र नितेश राणे हे देखील भाजपमध्ये दोघे देखील गेलेले पाहायला मिळाले. तेव्हापासून त्यांनी कडवट हिंदुत्वाची भूमिका देखील नि-, नितेश राणे आणि निलेश राणे यांनी घेतलेली पाहायला मिळते. हर्षवर्धन पाटील सलग तीन वेळा अपक्ष आमदार झालेल्या हर्षवर्धन पाटील यांनी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर आमदारकी मिळवली. इंदापूर मतदारसंघातून सलग चार वेळा आमदार झालेले हर्षवर्धन पाटलांना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मात्र राष्ट्रवादीचे उमेदवार दत्ता भरणे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. सप्टेंबर दोन हजार एकोणवीसमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपात प्रवेश केला. यानंतरचं नाव आहे या यादीतील कालिदास कोळंबकर. हे आठ वेळा विविध पक्षांतर्फे महाराष्ट्राच्या विधानसभावर निवडून गेलेले विधानसभा सदस्य होते.
काँग्रेस पक्षातर्फे वडाळा मतदारसंघातून दोनदा विधानसभेवर ते निवडून गेले आणि दोन हजार एकोणवीसमध्ये त्यांनी पक्ष बदलून वडाळ्यातून भाजपतर्फे विधानसभेवर निवडून जाण्याचं रेकॉर्ड बनवला. जयकुमार गोरे दोन हजार चौदामध्ये जयकुमार गोरेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आमदारकी मिळवली. या अगोदर ते अपक्ष आमदार निवडून आलेले होते. दोन हजार एकोणीसमध्ये वाहत्या वाऱ्याचा अंदाज घेत गोरेंनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपची वाट धरली आणि पुन्हा एकदा ते आमदार म्हणून निवडून आले. यानंतरचं नाव येतं अब्दुल सत्तार. दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रातील काँग्रेस सरकारमध्ये काही काळ मंत्री होते. दोन हजार एकोणवीसमध्ये त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड मतदारसंघातून ते तीन वेळा महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य राहिलेले आहेत. यानंतरचं नाव आहे कृपाशंकर सिंग. दोन हजार चारमध्ये काँग्रेस मंत्रिमंडळात कृपाशंकर सिंग यांनी राज्यमंत्रीपद भूषवलं होतं. उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती जमवल्याप्रकरणी त्यांचं कुटुंब तपास यंत्रणांच्या रडारावर होतं. याचमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुका होत्या आणि कृपाशंकर यांनी काँग्रेसला रामराम ठोकला, परंतु दोन वर्ष ते कुठल्याच पक्षात गेले नाहीत. परंतु दोन हजार एकवीसमध्ये मात्र त्यांनी भाजपचा झेंडा खांद्यावर घेतला आणि त्यांनी भाजपचा प्रवेश केला. यानंतरचं नाव आहे सत्यजित तांबे. महाराष्ट्र युवक काँग्रेसचे सात वर्ष उपाध्यक्षपद, चार वर्ष अध्यक्षपद सांभाळणारे सत्यजित तांबे आणि त्यांचे पिता सुधीर तांबे हे दीर्घकाळ काँग्रेससोबत होते. दोन हजार बावीसच्या विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसने उमेदवारी नाकारल्यानंतर सत्यजित तांबे यांनी nashik पद पदवीधर मतदारसंघातून अपक्ष अर्ज भरला आणि त्यानंतर ते निवडून देखील आले. त्यानंतर त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आलेलं होतं. तेव्हापासून त्यांनी काँग्रेसपासून दूर राहिलेले आपल्याला पाहायला मिळते. आणि आत्ता गेल्या महिन्यात चौदा तारखेला मिलिंद देवरा, या महिन्यात बाबा सिद्दीकी आणि काल अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडलेलं पाहायला मिळतं. अशा प्रकारे मागच्या सहा वर्षात काँग्रेसला महाराष्ट्रात बारा धक्के बसलेले आहेत. यावर तुमचं मत काय नक्की कमेंट करून कळवा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.